निमित्त काही सूचना द्यायच्या असतील, कोणत्याही प्रकारे उत्सवामध्ये त्यांना सहकार्य करायचं असेल, यासाठी या कार्यालयाचं उद्घाटन आपल्या सांगलीचे परमपूजनीय सद्गुरू दीपक नाना केळकर यांच्या हस्ते व आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत या कार्यालयाचा शुभारंभ करतोय. या ठिकाणी आपल्या कृष्णामाई मंदिराचे पुजारी सुद्धा आहेत, जे नितांत रोज येऊन या ठिकाणी कृष्णामाईची सेवा करतात. तसेच या ठिकाणी आपले स्वामी समर्थ मंदिराचे सर्वसर्वा अत्यंत मनापासून ज्यांनी मला आशीर्वाद दिला तेही या ठिकाणी उपस्थित आहे. आपले सगळे सांगलीकर, सगळे कृष्णामाईचे पुत्र या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांच्या उपस्थितीत आणि नानांच्या हस्ते या ठिकाणी या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात होते. मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणेश गणेश
कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती कृष्णा माता की जय.
नानांच्या माहितीचे असतील आमचे हे वाले म्हणून.
कृष्णामाई महोत्सव समिती संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाकरता आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. माननीय महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली मागच्या वर्षी एक सुंदर असा कृष्णामाई महोत्सव साजरा केला गेला आणि तोच महोत्सव दरवर्षी साजरा करावा असं त्यांच्या मनात आलं आणि ते खऱ्या अर्थानं यावर्षी ते मूर्त स्वरूपात येत आहे. याचा मला फार आनंद होत आहे. दरवर्षी कृष्णामाईचं स्मरण हे घडणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि सांगलीतला हा एक मोठा महोत्सव ठरेल असा मला विश्वास वाटतो. खरं तर सांगलीची वरदायिनी कृष्णामाई आहे, पण त्या कृष्णामाईचं सांगलीकरांना खऱ्या अर्थाने विस्मरण झालं असं मला वाटते. पण त्याचं स्मरण करून देण्याचं काम खऱ्या अर्थानं महेंद्रभाऊ चंडाळींनी केलं आहे असं मला वाटते. खरं तर या सरकारी घाटावर चांगलं सुंदर असं कृष्णामाईचं मंदिर आहे, पण बऱ्याच लोकांना या ठिकाणी कृष्णामाईचं मंदिर आहे याची जाणीवसुद्धा नव्हती. पण ही जाणीव देण्याचं काम हे खऱ्या अर्थानं महेंद्रभाऊ चंडाळींनी केलेलं आहे. असंच ह्यांच्या आतनं सुंदर असं काम आणि कृष्णामाईची सेवा नित्यपणानं घडत राहो अशी या निमित्तानं प्रार्थना करतो आणि या कार्याला शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मागं कायम आशीर्वाद आहेत अशी हमी देतो आणि दोन शब्द संपवतो.